Hello everyone, good morning. कशा आहात सर्व? मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं अजून एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तसंच आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे poojajadhav vlog. तर आजच्या व्लॉगमध्ये तर आता बऱ्याच दिवसानंतर आपला व्लॉग येतोय. तर आजच्या व्लॉगची सुरुवात मी सगळं काम वगैरे आवरल्यानंतर करते.
तर तुम्ही इथे पाहू शकता किती पावसाचं वातावरण झालं आहे, म्हणजे पूर्ण असं पूर्ण काळं काळं आभाळ दिसत होतं आणि त्यावरूनच कळत होतं की भरपूर पाऊस होणार आहे. तुम्ही इथे पाऊस म्हणजे सगळीकडूनच इतकं म्हणजे अंधार पडल्यासारखं झालं 2 मिनटात. आणि बाहेर येऊन पाहिलं तर इतकं आभाळ आलेलं होतं घरावरतीच, तर म्हणजे सगळ्याच साईडनी पूर्णच अंधार पडला होता. तुम्ही इथे पाहू शकताय. त्यानंतर मला असं वाटतं म्हणजे भरपूरच पाऊस होणार आहे.
हाय कर पिलू. <laughs> तर तुम्ही इथे पाहताय की किती पाऊस चालू झालाय आणि तुम्ही मगाशी पाहिलंच असेल इतकं आभाळ आलं होतं आजच्याला का बासच, इतकं म्हणजे पूर्ण काळं काळं आभाळ झालं होतं. त्यामुळंच तेव्हाच कळालं होतं की भरपूर पाऊस होणार आहे म्हणून. आणि बऱ्याच म्हणजे आता 2-3 दिवस झाले सलग असाच पाऊस होतो इकडं. आणि ह्या वर्षी भरपूर म्हणजे सगळ्या ठिकाणी इतका पाऊस झालाय की बास. आणि जवळच पाहू शकता तुम्ही, इतकं पांढरं दिसतंय ना रिअलमध्ये, तर म्हणजे आता कॅमेऱ्यामध्ये तरी थोडंसं असं क्लिअर दिसतंय, पण रिअलमध्ये इथंच इतकं म्हणजे पाऊस लगेचच दिसून येतोय खालीपर्यंत. तर लगेचच पाणी साठायला लागले, थेंब पण बरेच मोठाले आहेत. आणि आजचा हा पाऊस इतका होणार आहे ना की बास. ऑलरेडी नदीला इतकं पाणी आलंय ना की म्हणजे अशा दररोजच्या थोड्या थोड्या पावसानेच म्हणा, पण इतकं पाणी आलंय का बास. तुम्ही समोर पाहू शकता, पुढचं काहीच दिसत नाहीये. म्हणजे इथं आमचं गवत वगैरे आहे ते पण काहीच दिसत नाहीये पुढं. तर आता बराच वेळ जर चालला पाऊस तर भरपूर पाऊस होणार आहे. तर आज बऱ्याच दिवसानंतर आपली भेट होतीये आणि कारण की आता तुम्हाला तर माहिती आहे की माझी मुलगी पण छोटी आहे आणि सध्या कसं ती असं चालायचा प्रयत्न करते, म्हणजे धरून वगैरे चालते आणि इतक्यात तर असे 2-3 पावलं पण टाकते मोकळी. पण काय होतं की पडायची पण भीती वाटते कधी कधी, मागं पण हे होते, पडते पण ती. त्यामुळं मग सध्या तिला लक्ष द्यायचं हे वाटत होतं. तर त्यामुळं मग मी व्लॉग वगैरे थोडेसे स्टॉप केले होते. आणि तुम्ही म्हणता की म्हणजे मध्येच व्लॉगिंगला स्टार्ट करते किंवा बंद पण करते, तर होतं असं की सध्या कसे तिचे चालण्याचे दिवस म्हणजे तिच्याकडे लक्ष देण्याचे दिवस आहेत आणि सध्या ती चालायचा पण प्रयत्न करते. तर मग असं थोडंसं इकडे तिकडे पडते आणि त्यासाठी मग तिच्यासोबत कंटिन्यू कुणी ना, म्हणजे एक माणूस पूर्ण तिच्यावरच आहे घरातले. आणि जरी मला असं स्वयंपाक वगैरे बाकीचं काही काम करायचं असलं तर पुन्हा कुणी ना कुणी तिला घेतच. आणि सकाळचा पण स्वयंपाक, संध्याकाळच्या स्वयंपाकाच्या वेळेस पण तिला मग माझे म्हणजे आमचे सासरे तर ते घेत असतात, तर त्यांच्याजवळच असते ती.
आणि कसं मग तिला जर कोणतरी घेतलं तर मग मला निवांत असं ते जे काम करतोय ना तर तिकडं असं डोकं म्हणजे पूर्ण द्यावं लागतं, म्हणजे देता येतं. नाही तर मग तिला असं पूर्ण मोकळं सोडून मग ती कधी काय असं खाली थोडंफार जरी काही जर पडलेलं असलं ना तर लगेचच ती तोंडात घालते आणि काही पण राहतं त्यामुळं मग कचरा वगैरे तर लगेच तो तोंडात घालते. त्यामुळं मग असं वाटतं की तिच्याकडे लक्ष दिलेलंच बरं असं वाटत होतं. आणि मी मागे चांगली स्टार्ट वगैरे केलं होतं, व्हिडिओज वगैरे पण आपले थोडेफार येत होते. मी पहिले माझे काही मी शूट करून ठेवलं होतं संक्रांतीचं वगैरे, तर मी ते तुमच्यासोबत शेअर केलं होतं. मला असं वाटतं लास्टचा लॉग आपला संक्रांतीचाच आहे. तर त्यानंतर मी काय व्हिडिओज वगैरे अपलोड केलेले नाहीत आपल्या चॅनलवरती. आणि तेव्हा व्हिडिओज स्टॉप करण्याचं कारण पण असं होतं की स्टार्टिंगला की व्ह्यूज वगैरे डाऊन गेले होते पूर्ण आपल्या चॅनलचे. आणि मला असं वाटलं की माझ्या चॅनलला वगैरे काही झालं की काय, पण तेव्हा सगळ्यांचेच म्हणजे जे कोणी मोठे मोठे यूट्यूबर्स जे असतात तर त्यांचे पण व्ह्यूज वगैरे डाऊन गेले होते. पण मला असं वाटलं की मी माझ्या चॅनलला वर्ष वगैरे होऊन गेले, त्यामुळे मग असं प्रॉब्लेम येतो की काय. आणि आता काय मेहनत करून ह्याच्यावरती उपयोग नाही मला असं वाटायला लागलं होतं. बट तसे सगळ्यांचेच व्ह्यूज म्हणजे खूप म्हणजे त्यांना 2-3 ज्यांना म्हणजे म्हणजे लाखापर्यंत ज्यांना व्ह्यूज जातात त्यांचे पण असे 80,000 1 लाखापर्यंत व्ह्यूज यायला लागले होते. तसेच मग माझ्या चॅनलला पण 700-800 1Kपर्यंत व्ह्यूज येतात, तर मग ते पण माझे डाऊन झाले पूर्ण 200पर्यंत यायला लागले. आणि एक झालं दोनदा झालं तर 5-6 दिवस मी अशा व्हिडिओ टाकल्या, तेवढ्यात तेवढ्यात मी 12 व्हिडिओ टाकलेल्या. तर त्यांना सगळ्यांना मग 1-2 व्हिडिओ सोडून बाकी सगळ्यांना असेच 300 400 किंवा 200 200च्या आत पण व्ह्यूज आहेत. तर मग मला असं वाटायला लागलं की ऑडियन्सच म्हणजे हे झालं काय, म्हणजे ऑडियन्सच्याच म्हणजे असं कुणाला माझे व्हिडिओज वगैरे आवडत नाही की काय. आणि त्यामुळं आता ती काही पण घेते, आता लगेचच हातामध्ये काही घेतलं होतं तर त्यामुळं मग तिला असं लक्ष द्यावं लागतं थोडंसं. आणि काही जर ठेवून दिलं तर ती पुन्हा लगेच येते तिथंच. हो का बघा, मी तिथं ठेवून दिलं आहे तर ती लगेच शोधतीये.
काय करते?
तर मग असं होतं मी जी गोष्ट हातात घेईन की ती घेणारच, किंवा तिने जर घेतलं तिला इतका राग येतो हातातून घेतल्यानंतर पण की बस.
हा. आणि इकडे.
त्यामुळं मग असं वाटलं की तिच्याकडं लक्ष देऊयात आपण सध्या तर थोड्या दिवस, मग त्यानंतर काय लॉग वगैरे करायचेच आहेत.
बाकी
पण असं होतं की लॉग वगैरे शूट केल्याशिवाय पण माझा दिवस म्हणजे काय म्हणता येईल जात नाही.
बाकी.
कारण की मी दिवसात मी किती वेळा म्हणते अरे ही गोष्ट घेतली असती, ती गोष्ट घेतली असती. त्याच्यापेक्षा मग ते म्हणतात की त्याच्यापेक्षा तू शूटच घेत जा आणि त्या जेव्हा तुझा म्हणजे मूड होईल तेव्हा तू टाकत जा. आणि काय होतं ना की व्हिडिओ जेव्हा बनवत नसते ना तर तेव्हा बऱ्याचशा गोष्टी होऊन जातात की असं वाटतं की आपण ते कॅप्चर केल्या पाहिजेत किंवा व्हिडिओ काढले म्हणजे काढले पाहिजे असं वाटतं. आणि एक क्रिएटरला ना म्हणजे एक हेच लागते, सवयच लागते की आपण कुठं जरी गेलं लगेच अरे हे घ्यायला पाहिजे ते घ्यायला पाहिजे असं डोक्यामध्ये येतं. आणि जर व्हिडिओज बनवत नसलो ना तर मग थोडंसं हे वाटतं. आणि एक एकूण व्हिडिओ जरी बनवत असला तर असं वाटतं अरे काय हे म्हणजे काय आता म्हणजे हे कामच चालू झालं आपलं असं होतं मग.
तर त्यामुळं मग थोडंसं हे झालं होतं. आणि मध्ये जे काही आपलं सर्वांनाच माहिती आहे, पहलगाममध्ये जेव्हा हल्ला झाला होता, तर त्यामुळे सगळंच पूर्ण भारत काय सगळे देश पण हे झाले होते. आणि न्यूज वगैरे ऐकून तर इतकं खरं तर निगेटिव्हिटी म्हणजे आली होती मनात का असंच. आणि विचारांमध्ये पण भरपूर फरक पडला होता की कशात पण निगेटिव्हच विचार करायला लागली होती मी थोड्या टायमासाठी. आणि तर त्यामुळं भरपूर अशी भीती पण वाटत होती, कारण की आता ह्यांची पोस्टिंग पण तिकडेच आहे काश्मीरमध्ये, तर त्यामुळं. आणि कसं आता थोड्या दिवसावरती त्यांची पोस्टिंग आली आहे, पण म्हटलं की थोड्यासाठी एवढं सगळं तो अटॅक वगैरे झाला. आणि कसं ज्यांची चूक नसताना पण अचानकच तो हल्ला झाला की कुणी म्हणजे आयडिया पण नव्हती कुणाला हा अटॅक वगैरे होऊ शकतं किंवा इथं टेररिस्ट वगैरे काहीच गोष्टी माहिती नव्हत्या कुणाला, अचानकच झालं. आणि त्या लोकांनासुद्धा माहिती होतं का तेव्हा की आपण तिथे म्हणजे फिरण्यासाठी गेल्यानंतर असं काही होईल. पण आता त्यांची पूर्ण बाकीची जी फॅमिली आहे तर ती पूर्ण काही काहींचे तर पूर्ण जेंट्स सगळे फॅमिलीमधले म्हणजे त्या अटॅकमध्ये हे त्यांना गमावे लागलेत. तर त्यांच्यासाठी तो खूपच वाईट म्हणजे काय म्हणता येईल क्षण असेल, म्हणजे झालाच कायमस्वरूपीच झाला तो आता. आणि त्यामुळंच आणि नंतरनं जे काही ते युद्ध स्टार्ट झालं त्याच्यानंतरनं म्हणजे पुन्हा आपल्या म्हणजे इंडियाकडून पण अटॅक केला जावं लागले, मग त्यानंतर त्यांच्याकडून पण. पण त्यावरून असं वाटत होतं की आता ही बऱ्याच दिवस चालेल, पण ते म्हणायचे मला की इतक्या दिवस चालणार नाही बहुतेक, पण पाहू काय होतंय. तर पण एक असं असतं ना की आता पूर्ण स्टॉप होतोपर्यंत आपल्याला काही हे होत नाही, म्हणजे डोक्यातून जात नाही. आणि तर त्यामुळं खूप भीती म्हणजे <laughs> भीती म्हणजे पूर्णच असं विचारांमध्येच भीती निर्माण झाली होती की ते, कारण की ड्रोनने अटॅक करायला लागली नंतर ना, तर त्यामुळं खरं तर बाकी काहीच गोष्टी नाही, कारण की आपलं काय इंडिया पण आता मागे राहिलेलं नाही पहिल्यासारखं, पहिल्यासारखं पण नाही म्हणता येईल. पहिल्यांदा पण बरेचसे त्यांनी म्हणजे आपल्या भारत काय कधी मागं राहिलेलाच नाही खरं सांगायचं तर. त्यामुळं पण एक असं ना की आपल्या घरातलं कुणीतरी तिथं आहे तर आपले पूर्ण काय म्हणता येईल ना, सकाळी उठल्या उठल्या पण तीच गोष्ट डोक्यात येते, झोपण्या अगोदर पण तीच गोष्ट डोक्यात येते, काही काम करत असलं तेव्हा पण तीच गोष्ट डोक्यात येते. तर त्याच्यामुळं तर व्हिडिओ म्हणजे बनवण्याचं माझ्याशी पॉसिबलच झालं नसतं तेव्हा, कारण की जशा पद्धतीने आपले लॉग मी टाकले होते 10-12 लाख, तर मी ते कंटिन्यू टाकले होते. त्यानंतर मी कंटिन्यूच करणार होती हे मी माझं ठरवलंच होतं. पण त्याच्यानंतर मग असं विचारांमध्येच इतकं म्हणजे भीती निर्माण झाली होती तेव्हा खरं सांगायचं तर. आणि बरं झालं देवाच्या कृपेने की ते म्हणजे सगळं स्टॉप झालं आणि पूर्ण काय म्हणता येईल की जे काही युद्ध होतं ते स्टॉप केल्यामुळं मग एक काय म्हणता येईल असं म्हणजे थोड्या गोष्टी अशा चांगल्या वाटायला लागल्या, काही बाकीचं वेगळं काही पाहायला लागले. नाही तर खरं सांगायचं तर बाकीचं कोणतीच गोष्ट चांगली वाटत नव्हती त्या टायमिंगमध्ये तरी. असं त्यांचा फोन पण थोडंफार जर नाही आला तरी पण थोडं हे राहायचं. आणि त्यांचं कामाचं म्हणजे तिथं खूप स्ट्रिक्ट वातावरण झालेलं होतं की त्यांना कामामुळं मग पूर्ण माणसं कधी कधी दिवसभर पण कधी फोन नव्हता होत.
आणि त्यामुळं मग बऱ्याचशाच काय म्हणता येईल म्हणजे तेव्हाचा तो टायमिंगच खूप ह्याचा होता की सस्पेन्सशिवाय काही हेच नव्हतं, म्हणजे दुसरं काही एक काही करू शकत नव्हतं आपण, सस्पेन्स ठेवायचा, जेव्हा फोन येईल तेव्हा घ्यायचा असं चाललं होतं. पण एक ते म्हणायचे की ह्या थोड्या दिवसामध्ये स्टॉप होईल होईल, त्यामुळं मग ते म्हणत होते, त्याच्यामुळे हे वाटायचं तेवढ्यापुरतं तेवढं. मग पुन्हा फोन ठेवला की परत एक आपले जे विचार आहेत का तेच चालू राहायचे पुन्हा माइंडमध्ये की जेव्हा कधी फायनली पूर्ण स्टॉप होते. त्याच्यात एकदा त्यांनी स्टॉप केलं तेव्हा खूप आनंद वाटला. त्यानंतर पुन्हा अटॅक केला, म्हणलं आता काय थांबत नाही खरं असं वाटायला लागलं खरं तर. पुन्हा ते स्टॉप झालं, मग त्याच्यानंतर एक चांगलं वाटलं की हा फायनली आता स्टॉप केलं आहे, तर त्याच्यामुळे एक चांगली गोष्ट वाटली. आणि तर आता त्या पूर्ण हल्ल्यानंतर आता बरेच दिवस झाले, आता तरी त्या हल्ल्याला म्हणजे एक महिना होऊन गेलेला आहे. आणि बरेचसे म्हणजे त्यावेळेस जे कुणी सुट्टीवर आले होते त्यांनाही मध्येच बोलवत होते. आणि बऱ्याच लोकांना ते पण माहिती आहे की सगळे म्हणजे जे कोणी सुट्टीवर आलं होतं त्यांना मध्येच लगेच जॉईन होण्यासाठी लगेच त्यांना तिकडं बोलवलं होतं. आणि जे कोणी तिकडं होते ते त्यांना सुट्टी पण दिली नव्हती. आणि हे अगोदरच जानेवारीमध्ये गेले होते आणि त्यांना तसं त्यांनी मध्ये ते आलेच नसते, कारण की आता तुम्हाला काही गोष्टी मी पुढे शेअर करणार आहे, तर त्यासाठी मग त्यांना तेव्हा सुट्टी घ्यायची होती. तर त्यासाठी मग ते तेव्हा काही मध्ये येणार नव्हते, पण तेच ते सगळं चालू झाल्यानंतर मग असं वाटायला लागलं की म्हणजे आता ह्यांना सुट्टी भेटते का नाही. आणि अजून पण इतक्या दिवस पण त्यांच्या सुट्टीचं काहीच म्हणजे पॉसिबलच नव्हतं की सुट्टी भेटणं म्हणून. आणि हे सगळं आम्ही काय पुढचं जे काय प्लॅन करू शकतो म्हणून, पण देवाच्या कृपेने त्यांना सुट्टी भेटली. आणि आता ते 2-3 दिवसानंतर म्हणजे 4-5 दिवसानंतर येणार आहेत ते घरी. आणि आता 2-3 दिवस झाले तेव्हाच आम्हाला कळाले की त्यांना सुट्टी भेटणार आहे म्हणून. मग त्याच्यानंतर आणि तुम्हाला एक जी गोष्ट शेअर करायची आहे तर ती अशी आहे, ॲक्च्युली 2 गोष्टी शेअर करायच्या आहेत की एक तर ती मी तुम्हाला सांगितलेली की त्यांना सुट्टी भेटली आहे म्हणून, आणि दुसरी तर ही की श्रीषाचा बड्डे आहे, तर त्यासाठी ते येऊ राहिलेत खरं तर. आणि त्यासाठीच एवढं म्हणजे सुट्टी त्यांना पॉसिबल होत नव्हती, पण येत आहेत आता, म्हणजे वरूनच दिली त्यांना सुट्टी, त्यामुळं मग. आणि कसं त्या टायमिंगमध्ये तर त्यांनी काही सुट्टीसाठी अप्लाय तर कोणी करू शकत नाही, त्याच्यामुळे तेव्हा तर काही हेच नव्हतं. पण आता इथून पुढे तर घेऊ शकता, त्यामुळं मग ते येत आहेत आता. आणि 2 म्हणजे 4-5 दिवसानंतर ते येतील, इथे घरी पोहोचतील पण. आणि खरं तर तिचा बड्डे आहे त्यामुळं, आणि इतक्या दिवस 2-3 महिने झाले तेव्हापासूनची एक्साइटमेंट आहे की तिच्या बड्डेला हे घ्यायचं, ते करायचं, हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, आणि असं करायचं तसं करायचं. तर मग इतक्या दिवस त्या गोष्टींना स्टॉप होता 2-3 दिवसापर्यंत. आणि आता 2 दिवसापूर्वीपासून ते जसे यायचं ठरले तर तेव्हापासून सगळे इतकं, आणि आता टाईम कमी राहिला आहे ॲक्च्युली. आणि की आता तिचा बड्डे इतक्या दिवस म्हणजे प्लॅन म्हणजे एकदम छोटा घरगुती झाला असता खरं तर, आणि पहिला बड्डे होता त्याच्यामुळे तेच खूप एक्सायटेड होते की सगळं काही मोठं करायचं वगैरे. आणि मध्येच हे जो अटॅक वगैरे झाला तर त्याच्यामुळं मग कुणीच नाव नाही काढलं बड्डेचं, कारण की तेच येतात की नाही, त्याच्यामुळं म्हणजे त्यांना सुट्टी भेटणं पॉसिबलच नव्हतं, त्याच्यामुळं मग काही ठरवलं म्हणजे काही प्लॅनिंगच नाही केलं मोठा बर्थडे वगैरे करू म्हणून. पण आता ठरवले, थोडंफार प्लॅनिंग चालू आहे आता आणि टायमिंग कसा कमी आहे, तर म्हटलं की चला व्हिडिओला वगैरे स्टार्ट करूयात आणि त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करता येतील, तसेच आपल्याला सगळ्या म्हणजे हे करता येईल आपल्याला, म्हणजे कलेक्ट पण करता येणार आहे. तर त्यामुळं खरं तर व्लॉगिंगला स्टार्ट केलं आहे मी आजच्याला आणि ते पण मध्येच. आणि ह्याच्या अगोदर थोडंफार आता बरेच दिवस झालं ते वातावरण वगैरे सगळं व्यवस्थित सुरळीत झालेलं आहे. त्याच्यानंतरच मग मला जरा मूड झाला की आपण व्लॉग बनवायला पाहिजे आणि मग व्लॉगला पण स्टार्ट करणार होते, पण आता थोडं असं एक होतं ना की आता सध्या स्टॉपच आहे लॉगिंगला, तर मग मध्येच एका दिवशी जर चालू करायचं म्हटलं ना की म्हणजे दररोजचं जे स्केड्यूल ठरलेलं असतं ते सगळं झालं की लगेच कंटाळा येऊन जातो. त्यामुळे मग तसं करता करता आता आठवडा होऊन गेला आहे आणि मी लॉगला स्टार्ट करते. दररोज म्हणते आज चला लॉग बनवूयात, आज लॉग बनवूयात, तर त्याच्यात 2 आठवडे गेले असतील मला असं वाटतंय. मी एका गुरुवारी मी स्टार्ट करणार होते, ते म्हटलं आता उद्याच्याला गुरुवार आहे तर त्या मुहूर्तावर आपण लॉग स्टार्ट करूयात. पण त्याच्यानंतर 2 गुरुवार गेलेत आणि त्यानंतर आज मी लॉग बनवते. आज वेनसडे आहे आणि तर आजच्याला लॉग मी शूट करते ॲक्च्युली. आणि तो पण सगळं काम वगैरे आवरले आणि जस्ट पाऊस आला होता, खूपच म्हणजे अंधार पडला होता घरात, पण इतका अंधार वाटत होता म्हणून बाहेर येऊन पाहिलं तर इतकं आभाळ आलेलं होतं. मी थोडासा क्लिप पण शेअर करेन तुमच्यासोबत, मी घेतला आहे. आणि तर म्हटलं की आज भरपूर पाऊस होईल बहुतेक आणि त्यामुळे मग पाऊस चालला होता आणि तेव्हा मी शूट करायला लागली तर बिलकुल आवाज येत नव्हता. त्यामुळे मग नंतर ना आता पाऊस सगळा बंद झाला आहे, त्यानंतर आता मी तुमच्या म्हणजे शूट वगैरे घेते आहे. तर म्हटले की चला कुठं म्हणजे नाही एक सकाळपासून एक नाही व्हिडिओ, तर पण आता तरी एक शूट घेऊन तुम्हाला थोडीशी इन्फॉर्मेशन देऊयात की उद्यापासून तरी आपले लॉग येतील म्हणून. तर I hope की तुम्हाला इथून पुढचे म्हणजे व्लॉग वगैरे आवडतील आणि भरभरून असं प्रेम द्या मी म्हणन, कारण की एक यूट्यूबर मी याच्या अगोदर पण माझ्यासमोर बऱ्याचदा ऐकलं असेल की एखादा व्हिडिओ म्हणजे यूट्यूबर जो असतो तो खूप मेहनत करत असतो एखादी व्हिडिओ पाहण्यासाठी आणि त्याला थोडे जरी जास्त असे चांगले व्ह्यूज वगैरे आले किंवा लाईक वगैरे जर आल्या ना आणि कमेंट्स पण खूप इम्पॉर्टंट करतात त्याच्यासाठी, तर जर आल्या ना तर खूप छान वाटतं. खरं सांगायचं तर एक मोटिवेट भेटतं आणि त्याला एक उत्सुकता लागते की हा आपण काय काय म्हणजे काय बनवत, कायचं शूट घेऊन कशाचा नाही, इतकी एक्साइटमेंट असती आणि खूप म्हणजे चांगलं वाटतं का शूट घ्यायला पण. आणि तेच जर कमी जर म्हणजे व्ह्यूज जर येत असेल ना तर आबांना आवाज येते. <laughs> आता मी बोलते ना तर आता ती पण बोलायला चालू करेल. मला असं वाटतं लाईट पण आली आहे आता पाऊस गेल्यानंतर, तर लाईट गेली होती पावसामुळं आणि आता ती कशी आवाज देते बघा. काय स्वरा मम्मा म्हण ग, मम्मा मम्मा म्हण ना, मम्मा हा <laughs> मम्मा <laughs> आता ते बऱ्यापैकी बरंचसं काय असं बोलायला लागलेली आहे. असे आपले सिम्पल सिम्पल जे शब्द आहेत ते. आणि आता त्यांचा जरी कॉल वगैरे जर आला तर डायरेक्टली लगेच पप्पा पप्पा असं करत राहते, मम्मा पप्पा मम्मा पप्पा असं म्हणत राहते ती. मागं ती पहिले बाबा म्हणायची, पण आता पप्पा म्हणतीये परत <laughs> आणि मला मम्मा म्हणती.
मम्मा.
<laughs> मम्मा. तर आम्हाला वाटत होतं की ती यापेक्षाही लवकर बोलन आणि चालायला पण लागन, पण आता ती वर्षाची होईनच आता पुढच्या महिन्यामध्ये. तर मग आता ती म्हणजे थोडे थोडे पाऊल पण टाकते. ती या 2-3 दिवसामध्ये मोकळी चालती, 2-3 पावलं चालती, इतक्यात असे 2-3 पावलं पण चालायला लागलेली आहे. आणि त्याच्यामुळं तर जास्तच लक्ष द्यावं लागतं तिला. आणि त्यामुळं मग असं वाटतं कधी कधी का तिला पण लक्ष दिलेलं पण म्हणजे ते पण म्हणजे इम्पॉर्टंट आहे. मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला शेअर केलेलं आहे. तसं मला असं वाटतं की तेव्हा मला असं वाटत होतं पूर्ण तिला पण असं होतं की मग व्हिडिओज आपले स्टॉप होतात. एकदा स्टॉप केला की त्यानंतर मी कधी व्हिडिओला स्टार्ट करेल मला नाही वाटत की जास्त दिवसांचा जर स्टॉप झाला एक वर्षभराचं तर मग त्यानंतर मग कंटिन्यू करायला पण आपल्याला थोडंसं हे वाटतं. तर त्यामुळं आणि त्यामुळं मी असं मधी कधी जेव्हा मला म्हणजे खूप मेन मेन असं हे वाटतं तर तेव्हा मी शूट घेत असते आणि तसं तुमच्यासोबत पण लगेच शेअर करते. जरी म्हणजे महिनाभराचा जरी गॅप झाला तरी पण मी तुमच्यासोबत शेअर करत असते की तुम्ही पण एन्जॉय करत जा ते लॉग वगैरे आणि चांगल्या चांगल्या कमेंट करत जा, लाईक पण करत जा आपल्या ते व्हिडिओला, जेणेकरून मग एक चांगलं वाटेल. जसं मी तुम्हाला आत्ता म्हटले तसं की व्हिडिओ बनायला पण थोडी एक्साइटमेंट येते जरा आणि त्यानंतर पण आपले व्हिडिओ कंटिन्यू करायला मग आपल्याला काय प्रॉब्लेम नाही. म्हणजे कसा जर चांगले व्ह्यूज जर येत असले ना तर आपल्याला एखादं मेहनत करायला पण आपल्याला काही वाटत नाही आणि त्याच्यात जर कमी व्ह्यूज जर आले तर मग थोडंसं असं वाटतंच नाही की हा आपण असं थोडंसं आदब घेतो का काय असं वाटतं. पण आवडते म्हणून जस्ट आपल्याला बनवायचे आणि I hope की तुम्ही पण आपले व्हिडिओज पण एन्जॉय करताना. आणि चला आता जास्त टाईम नाही घेता मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओला आवडेल आणि इथून पुढच्या व्हिडिओसाठी तुम्ही खूप एक्सायटेड राहताल. आणि तसं आपले चॅनल पण ज्यांनी कुणी सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर त्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे काही छान छान व्हिडिओज आहेत ते तुमच्यासोबत तुम्हाला पाहायला भेटतील. आणि तसं आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर भेटूया मग अशाच एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय बाय कर स्वरा, बाय <laughs> बाय. बघा कसा.